G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा या गावच्या एका सामान्य कुटुंबामधील सौरभ एकनाथ बोराटे या मुलाने सीए परीक्षा उत्तीर्ण होऊन कैलासवासी वडिलांचे स्वप्न पूर्ण केले आणि डोंगरकडा गावाचे नाव लौकिक केले. त्यामुळे त्याचे सर्वत्र अभिनंदन करून कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. GTV Maharashtra न्यूजने घेतलेल्या मुलाखतीत सौरभ बोराटे यांनी पुढे बोलताना सांगितले की, मी माझ्या आयुष्यातील एक मोठा टप्पा पूर्ण केलाय. सीए फायनल परीक्षेत यश मिळवणे हे माझे आणि माझ्या कुटुंबाचे स्वप्न होते आणि आज ते स्वप्न साकार झाले आहे. हा प्रवास खूप काही शिकवणारा आणि अविस्मरणीय होता. सीए फायनल परीक्षेच्या तयारीच्या काळात माझ्या आयुष्यात एक मोठा धक्का बसला. कोविडच्या दुसऱ्या लाटेत माझ्या वडिलांचे निधन झाले. त्या दुःखद घटनेने मला खूपच व्यथित केले, पण त्याचवेळी त्यांच्या आठवणींनी आणि त्यांच्या स्वप्नांनी मला पुढे जाण्याची प्रेरणा दिली. सीए करणे हे माझ्या वडील कैलासवासी एकनाथ सुदामराव बोराटे यांचे स्वतःचे स्वप्न होते, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे आणि मार्गदर्शनाच्या अभावामुळे त्यांना ते स्वप्न पूर्ण करता आले नाही. त्यांनी कधी आमच्याकडून कशाची अपेक्षा ठेवली नाही, परंतु त्यांचे स्वप्न मी पूर्ण करू शकलो याचा सार्थ अभिमान मला आहे. माझी आई श्रीमती मंगल एकनाथ बोराटे, बहीण शुभांगी एकनाथ बोराटे, माझे मामा सुनील पवडे, मित्र सीए आशुतोष नागठाणे, सीए बलप्रीत सिंग खेरा, अक्षय कौटकर, सुहास भोसले आणि माझे मार्गदर्शक सीए जयप्रकाश फलोर, डॉक्टर शैला भगवानराव सारंग, भगवानराव सारंग यांचे सतत पाठबळ आणि प्रोत्साहन मिळाले. त्यांच्याशिवाय हे यश शक्य झाले नसते. तयारीच्या काळात अनेक अडचणी आल्या. परीक्षेचे ताण, अभ्यासाचा बोजा आणि वैयक्तिक आयुष्यातील तणाव अशा अनेक गोष्टींना सामोरे जावे लागले. पण या सर्व अडचणींवर मात करून मी आज यशाचा आनंद साजरा करत आहे, असे GTV Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. मुख्य संपादक गोविंदजी, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.